नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सुप्रीम कोर्टात आणि या भागात केस चालेल त्याच्या समजीच आहे. त्यामुळे आज त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
शेतकऱ्यांचे प्रश्न अद्यापही सुटलेले नाही आहेत. सरकार असंवेदनशील आहे की काय?
देशाची अर्थव्यवस्था म्हणजे खऱ्या अर्थानं सुधारायची असेल तर बहुसंख्य लोक जो आहे त्याची क्रयशक्ती, खरेदी शक्ती, बाजारात जाऊन माल घेण्याची शक्ती ही वाढली पाहिजे. आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला रास्त किंमत देणं याला पर्याय नाही. म्हणजे केंद्र सरकार काही बोलत असेल, सगळ्यांनी किमती वाढवल्या नाही असं नाही, पण ह्या जो आग्रह होता की उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत ठरली पाहिजे, ते सूत्र अद्याप उचित आलेलं नाही.
सध्याच्या राजकारणात जे आहेत, सध्या समजा विचारसरणीपेक्षा अ, सत्तेचं आकर्षण अधिक वाढलेलं आहे असं दिसतंय.
असं हे राजकारण जो फायदा त्याच्याकडे अपेक्षा असते, त्याचे कार्यक्रम असतात, हे जे राजकीय पक्ष आम्ही लोक चालवतो, आमच्या पक्षाचे लोक जनतेचा पाठिंबा मिळावा, त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो. त्यामुळे त्यासाठी मी कोणाला दोष देणार नाही.
सर, पार्थ पवार पर जिस तरीके के जमीन घोटाले में आरोप हो रहे हैं, वो सरकार उनके बचा रही है क्या?
आणि देखना है, सरकार ने तो ये कमिटी अपॉइंट की है, जिनके नेतृत्व पर ये कमिटी अपॉइंट की, वो अधिकारी एक अधिकारी ऐसा उनका डेपुटेशन है, उसको एक महीने का समय दिया. हम देखेंगे एक महीने में क्या होता है.
जिस तरह से जिस तरह से खड़से साहब के ऊपर इस इसी जमीन घोटाले को लेकर उन्हें इस्तीफा देना पड़ रहा था, तो क्या अ, अ, अजित पवार ने भी इस तरीके का करना चाहिए?
सर, पवार
शरद पवार अ, इसको क्या कहते हैं?
बात ऐसी है, भारतीय जनता पार्टी और उनके साथी उनकी हुकूमत है. देवेंद्र फडणवीस राज्य के प्रमुख, उन्होंने पब्लिकली कुछ स्टेटमेंट कल किया. हम देखते हैं कि इसको क्या कदम उठाए.
साहेब, अजित पवारांना अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का जाणीवपूर्वक अं, भाजपकडून?
सर, जमीन घोटाळ्या प्रकरणी सर
मला नाही सांगता येणार, पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्या संबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सर जमीन घोटाळ्यात सर
सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं का?
सर जमीन घोटाळ्यात पवार कुटुंबियातील सदस्यावर आरोप करण्यात येत आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण कसं पाहता याकडे?
असं आहे, प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याचा फरक आहे. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढलो. माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा, अजित पवारांच्या विरुद्ध, माझ्या मुलीच्या विरुद्ध होता. आणि इथं आम्ही कुटुंब आहे, आमची विचारधारा.
आपण कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली होती संपूर्ण देशासाठी.
आणि सोलापूर जिथं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ मिळालंच. म्हणजे सरकारने जाहीर केलं, त्यांनी पहिला हप्ता दिला. अतिवृष्टी दोन वेळेस, एकदा एप्रिलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबरमध्ये झाली. आता काय करतात, एप्रिलमध्ये पन्नास टक्के लोकांना नुकसान मिळालं, सगळ्यांना नाही. आणि आता ज्यांचे झाले त्यांना देताना एप्रिलमध्ये जे मिळाले त्याची रक्कम मायनस करून ती त्या ठिकाणी देते. ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही, तो मराठवाड्यात आहे, तो विदर्भात अमरावती जिल्हा या भागात आहे, सोलापूर सातारा याही भागात. आणि सरकारने घोषणा केली आहे पण प्रत्यक्ष कृती ही पुरेशी नाही.
साहेब, आपण अकोल्यात आहात अकोल्यात आहात प्रकाश आंबेडकरांना आता तुम्ही आवाहन करता की तुम्ही त्यांनी महाविकास आघाडीसोबत यावं आणि भाजपच्या विरोधात त्या लढ्यात तुमच्या सोबत त्यांनी द्यावी म्हणून.
सर, जिस तरीके से बात
आणि काही झाली नाही, त्यांची मतं ही मला माहिती नाही. आणि जे काही मध्यंतरी काही लोक त्यांच्याशी बोलले अशी बातमी ती माझ्या वाचनात नाही. त्या चर्चेमधून एकत्रित काही येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं प्रारंभिक दिसत.
सर, अजित पवार गटाशी परत एकत्र येण्याची शक्यता आहे का?
सर, बिहार निवडणुकीसंदर्भात
अजित पवार गटाशी.
शरद पवार शरद तुम्ही आणि
दोन्ही पवार एकत्र
दोन्ही राष्ट्रवादीचे
अजित पवार दोन्ही
येणार का?
दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता आहे.
दो- कुटुंब एक- एकत्र येणार का राजकीय दृष्ट्या?
राजकीय दृष्ट्या
सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही असे निकाल घेतले अजिबात.
सर, बिहार निवडणुकीच्या बाबतीत आपलं काय मत आहे?
सर सर राज ठाकरेसाठी अ, अ, काँग्रेसचा नकार जरी असला तरी आपली काय भूमिका आहे?
मला असं वाटतं, एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर त्यांनी स्वतःची भूमिका कधी घेऊ, काँग्रेसने सुद्धा विचार करावा. पण मी आत्ता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्या उद्याच आमची बैठक.
बैठक आहे.
त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांच्या मत निर्णय होईल.
सर, काँग्रेसला तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखता.
महाविकास आघाडीत तुमचा शब्द महाविकास आघाडीत तुमचा शब्द अंतिम असतो. तुम्ही कन्व्हिन्स कराल का राज ठाकरेसाठी काँग्रेसला?
असं की मी तुमचा आभारी आहे, तुम्ही मला महत्त्व दिले. असं असं आहे की आम्ही चर्चा करू, आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यावी लागतील. मी एकटेच नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी ही सर्वांच्या मताचा सन्मान करणं. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ.
सर, आगामी निवडणुकीत
सर, वोट चोरी के वोट चोरी के मामले में जिस तरीके से राहुल गांधी ने अ, जिस तरीके से डिस्प्ले बताया है, उसको लेकर किस तरीके का आप अ, अ, उसको किस तरीके देखते हैं?
अक्षय.
और साथ ही जिस तरीके से अ, महाराष्ट्र में भी अभी चुनाव, निकाय चुनाव है, इसको लेकर वोटो वोट, वोटर लिस्ट में बहुत सारी गड़बड़ी है, फिर भी बावजूद।
नहीं, बात ऐसी है, विधानसभा का चुनाव यहाँ हो गया, इसके बाद हम लोगों को जो वोट की चोरी होती है ये इसका अंदाजा है. पूर्णा डिस्ट्रिक्ट में मुंबई नाम का गाँव, उस गाँव में एक छोटी स्लम एरिया में एक महिला रहती, उसका मकान दस बाय दस और इस मकान में वो मुर्गी अकेले रहती. एक दूसरी लिस्ट तिथे ऐंशी लोक, अकेले अंदर जिस मकान में रहते हैं, वोटर लिस्ट में उनका नाम और उनके साथ अस्सी सदस्यों का नाम वोटर लिस्ट में आया. तो ऐसी बातें जगह जगह हो गई. राहुल गांधी उन्होंने थोड़ा स्टडी करके इसकी इंफॉर्मेशन कलेक्ट की और देश में आम जनता में जागृति करने का काम उन्होंने एक तरह से वो अच्छा काम
तर आगामी निवडणुकीत क- राज्याचं काय चित्र असणार आहे?
किया. आज सांगण्याबरोबर तीन निवडणूक आहेत, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, बघूया आता काय काय.
सर, बिहार निवडणुकी
सर सर
वोट चोरी संदर्भात फटका बसेल का?
संदर्भामध्ये
भाजपला फटका बसेल का?
एक मिनिट हो, उघडून तर द्या सर, एक मिनिट थांबा. हो.
आता मी काही ज्योतिषी नाही, आणि मला लोकांच्या बदलाची हवा दिसते.
सर स्थानिक स्वराज्य संस्थेत व्हीव्हीपॅट नसणार आहे असं म्हटलंय आता काँग्रेसच्या वतीने एक याचिका सर टाकली आहे सर.
साहेब, तेच तुम्ही याच्यातले जाणकार आहे म्हणून तुम्हाला विचारलं. ज्योतिषी नाहीये पण याच्यातले जाणकार आहात आपण. आपण जाणकार आहात याच्यातले, आपण दूर दूरदृष्टी आहे राजकारणातली आपल्याला.
ते
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता व्हीव्हीपॅट नसणार आहे, यासाठी काँग्रेसच्या वतीने एक मुंबई नागपूरच्या खंडपीठात याचिका सुद्धा दाखल केली आहे की व्हीव्हीपॅटवर मतदान घ्यायचं.
ते म्हणजे मी काय जर मतदान घेतलं ते शंका होणार नाही. मी मताला गेलो, तुम्ही मताला गेला, तुमचं मत तुम्ही टाकलं, तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये की मी ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत मिळतं का नाही, ही शंका आली तर सवाल इलेक्शन कमिशन यांना मी दोघांचं खातं मानत नाही. हे इन्स्टिट्यूशन आहे, इन्स्टिट्यूशनची अब्रू ही राखली पाहिजे. ती प्रतिष्ठा जर राखायची असेल तर या ज्या गोष्टी असतात त्याच्या बाबतीत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ही घेतली पाहिजे.
सर, झी चोवीस तासनं सर झी चोवीस तासनं जमीन घोटाळा हा प्रकरण बाहेर काढला, त्यानंतर अ, राज्यात अ, खळबळ उडाली.
चार चार दिवसाचा वेळ दिला सर.
मात्र दिग्विजय सिंग यांचं एक टक्का अ, मत त्यात रेशो आहे आणि नव्याण्णव टक्के मत अ, जे आहेत रेशो त्या अ, पार्थ पवारांचा आहे. तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र अ, दिग्विजय सिंगवर गुन्हे दाखल झाले, ज्यांचा एक टक्का शेअर आहे.
दिग्विजय पाटलांवर झालं.
महाराष्ट्राचा महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतो, यांनी मी देऊ शकतो.
साहेब, हमी भावाने हमी भावाने सोयाबीन खरेदीचा गोंधळ सुरू आहे.
हे सरकार सर, सर, सरकार त्यांना पाठीमागे घालत आहे का पार्थ पवारला?
सर, बिहार निवडणुकी संदर्भात बिहार निवडणुकी संदर्भात आपलं नेमकं विश्लेषण काय आहे आणि भारतात परिवर्तन आपल्याला दिसतंय का?
साहेब.
माहिती नाही, मी बिहारला गेलो नाही, पण माझा संवाद आहे, रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे. मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे.
साहेब, विद्यमान
ह्या बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे, तिथे गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या बिहार इतकी जागृती अन्य राज्यात कमी असते. तुम्ही लक्षात घ्या, महात्मा गांधींनी चंपारणापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये. इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं ते बिहारमध्ये. इंदिरा गांधी अपोजिशनमध्ये असताना बेलचीला हत्ती बसून गेले अतिवृष्टीच्या भागात बिहारमध्ये. आणि म्हणून बिहारमध्ये गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या जागृतीची कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही. आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप, त्यांचा पराभव झाला तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही.
सर, या प्रकरणातील जमीन घोटाळा प्रकरणातील आणखी एक आरोपी आहे शीतल तेजवानी, ते सध्या विदेशात फरार झालेले आहेत. सरकार तेजवानी आणि पार्थ पवार यांना दोघांनाही पाठीशी घालत आहे का?
असं जे कोण तेजवानी कोण असेल आणि त्या जिल्ह्यात असून मला नाव सुद्धा माहिती.
पण त्यांची त्यांच्यावर आरोप आहेत सर, त्यावर आरोपी अशा प्रकारे फरार होत आहे, काय म्हणा?
आरोप ते ज्यांनी त्यामुळे ज्यांनी आरोप केले त्यांनी त्यांना शोधून काढावं.
सर, उपमुख्यमंत्री आपले अजित पवार यांनी जी जमीन घोटाळा आहे ते प्रकरण मागं घेतलं असं म्हटलं, जमीन आमच्याकडे आहे. मात्र आता दुय्यम निर्बंधक यांनी बेचाळीस कोटीचा दंड याच्यावर आकारला आहे, काय सांगू?
नाही, कसं आहे, सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी निर्णय घेतला असेल त्याच्याकडे काही मजबूत पुरावे किंवा काही गोष्टी असतील, त्याच्यावर कसं निर्णय
साहेब, सोयाबीनचा हमी भावाने खरेदीचा गोंधळ उडाला आहे आणि शेतकऱ्यांची नोंदणी सुद्धा होत नाही
असं आहे.
आणि फार्मर कंपन्यांना.
हे तुम्ही सोयाबीन गोष्ट सांगता, कापसाची काय स्थिती, बाकीचं अन्नधान्य किती घ्यायचं याचा लिमिटेशन का, कापूस एकटाच घेऊ, सोयाबीन एकटाच घेऊ, हे सगळं धोरण जे आहे तर ते धोरण हे धोरण शेती आणि शेतकरी याच्या उपयोगातच नाही. आणि सोयाबीनच्या बाबतीत हमी भावाचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न, त्याची अस्वस्थता कास्तकारांच्यात नक्की. आपण प्रयत्न करूया, जनमत तयार करूया की जेणेकरून उत्पादकाला रास्त किंमत आणि तो प्रयत्न पक्ष म्हणून आम्ही करू.
सर, एक शेवटचा शेतकऱ्यांचा प्रश्न है. जिस तरीके से अतिवृष्टि को लेकर मराठवाड़ा और महाराष्ट्र अ, पैकेज जाहिर किया, लेकिन अब तक भी जो पूरी तरीके से किसानों के खाते में नहीं पहुंचा है. कर्ज माफी का ऐलान तीस जून तक हुआ है. क्या लगता है, सरकार ये सब कुछ करेगी या टालमटोल करेगी?
नहीं, जहाँ तक अतिवृष्टि की बात है, मैंने जिस एरिया में ज़्यादा नुकसान हुआ वहाँ के साथियों के साथ सब डिटेल डिस्कशन की और ये बात साफ होती है, किसानों को जो मुआवजा मिलने वाला था वो पूरा मिला नहीं. कुछ लोगों को मिला, मगर बहुत कम लोगों को. और नुकसान दो टाइप का है. एक नुकसान फसल खत्म हुआ, फसल खत्म हुआ.
बोला बोला बोलू द्या बोलू द्या.
हेलो, थांबा. फसल खराब हुआ और इससे भी ज़्यादा कि जो ज़मीन है, वहाँ की जो मिट्टी है, वो मिट्टी खत्म हो गई. इससे ज़्यादा नुकसान. तीसरा नुकसान, कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक मोटर चाहिए, तो इलेक्ट्रिक मोटर वहाँ से गई. और चौथा नुकसान, जानवर जो हो, चाहे गाय हो या भैंस हो, वो भी यहाँ बचे नहीं. इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह से की, ऐसी बात किसानों के मुंह से सुनने के लिए मिलती नहीं. पीछे तीन दिन से मिस्टर ठाकरे उसी एरिया में.